नमस्कार, संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा संपादकीचा विषय आहे आमदार अपात्रता प्रकरणाचं होणार तरी काय. आपण बघत आहोत की गेल्या अनेक वर्षापासून जवळजवळ दोन वर्ष होऊन गेले, शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यानंतर या आमदार फुटीच्या प्रकरणामध्ये कोर्टाचे निर्णय लागले. त्याच्यानंतर कोर्टानं हा निर्णय म्हणजे आमदार अपात्रा अपात्रता किंवा पात्र करणे हा जो वाद आहे तो वाद विधानसभा अध्यक्षांच्या माध्यमातूनच त्याच्यावर न्यायनिवाडा होतो असा एक संविधानिक घटनेमध्ये नमूद केलेला आहे. त्याच्यामुळे शिवसेना उद्धव ठा बाळासाहेब ठाकरे हे जरी कोर्टामध्ये गेले असले तरी कोर्टाने हस्तक्षेप करताना तातडीनं हा निर्णय द्या एवढा आदेश विधानसभा अध्यक्षांना दिला होता. विधानसभा अध्यक्षांना ज्या पद्धतीची मुदत दिली होती त्या मुदतीमध्ये त्यांनी ते काही करू शकले नाहीत. त्याच्यावर कोर्टाने ताशेरे ओढले आणि तातडीनं निर्णय देण्याचेही पुन्हा आदेश निर्गमित केले. आणि आपण जर या संदर्भामध्ये जर काही विलंब केला तर मात्र कोर्टाला हस्तक्षेप करावा लागेल अशाही पद्धतीचे ताशेरे ओढले. या सगळ्या बाबीमध्ये मध्यंतरीच्या कालावधीमध्ये विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये सुनावणी सुरू झाली आणि ही सुनावणी विविध टप्प्यांमध्ये झाली. अनेक प्रकरणं त्याच्यामध्ये दाखल करण्यात आलेली आहेत. शिंदे गटाची काही प्रकरणं आहेत, शिंदे गटाचे काही आक्षेप आहेत, उद्धव ठाकरे गटाचे काही आक्षेप आहेत आणि त्याच्यामध्ये काही आमदारांनी स्वतः तर काहींनी वकिलाच्या माध्यमातून या ठिकाणी आपले जे काही आक्षेप होते ते नोंदवण्याचं काम केलेलं आहे. आत्ता आपण जर बघितलं असेल तर दोन्ही गटाकडची सुनावणी संपलेली आहे आणि लवकरच रिझल्ट मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा महाराष्ट्रातील जनता करत आहे. मात्र एकूणच जर सगळं प्रकरण बघितलं तर सगळी सुनावणी झाल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षांनी मुदतवाढ मागितलेली आहे. आणि खरं म्हणजे त्यांनी एक महिन्याची तीन एक महिन्याची मुदत मागितली होती, मात्र एक महिन्याची मुदत न देता कोर्टानं पुन्हा त्याच्यावर तातडीनं निर्णय देऊन दहा दिवसामध्ये म्हणजे दहा जानेवारीपर्यंत आपण हा रिझल्ट द्यावा, निकाल द्यावा जो काय असेल तो, अशा पद्धतीच्या सूचना विधानसभा अध्यक्षांना केलेल्या आहेत. सुनावणी पूर्ण झालेली आहे. एकूणच सगळे जर प्रकरणं बघितली आणि ती सुनावण्या ज्या वेळच्या वेळी होत होत्या त्या बघितल्यानंतर आपल्याला आजच्या घडीला तर असं वाटतं की संविधानिक पद्धतीचा विचार केला किंवा विधानसभा अध्यक्ष जर त्या पद्धतीनं त्यांनी जर रिझल्ट देण्याचा प्रयत्न केला तर आमदार अपात्रता प्रकरणी शिंदे गटाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कदाचित त्यांचं मुख्यमंत्रीपद पद जाईल. कारण पंधरा आमदार अपात्र अपात्रता जो प्रकरण आहे त्याच्यामध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे सुद्धा आहेत, त्याच्यामुळे ते जर अपात्र झाले तर मुख्यमंत्रीच अपात्र होतात अशाही पद्धतीचा मुद्दा आहे आणि त्याच्यामुळं हे सरकार गडगडेल अशा पद्धतीच्या गोष्टी सध्या चर्चेला येत आहेत. मात्र या सगळ्या बाबतीचा जर विचार केला तर मात्र आणखीन दुसरी बाजू या ठिकाणी शिंदे गट किंवा एकूण जे महायुतीचं सरकार आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा अजित पवार गट असेल तर यांच्याकडून मात्र अशा पद्धतीचा एका ठिकाणी तर स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणाल्याचं बातमी आली होती की ते जर अपात्र झाले तर त्यांना विधान परिषदेवर पाठवून आणि पुन्हा त्यांनाच मुख्यमंत्री पद देण्यात येईल अशाही पद्धतीच्या बातम्या होत्या. मात्र या ठिकाणी तो प्रकार भारतीय जनता पार्टी करेल असं वाटत नाही, कारण लोकनियुक्त आमदाराला घटनाबाह्य ठरवल्यानंतर ते अपात्र ठरल्यानंतर पुन्हा त्यांनाच ते पद द्यायचं आणि सत्तेला आपण किती चिकटून आहोत हे दाखवण्याचा हा खरा म्हणजे प्रकार होईल. त्याच्यामुळं अशा प्रकार भारतीय जनता पार्टीच्या अंगाशी येऊ शकतो, त्याच्यामुळं त्यांनाच पुन्हा करतील असं सध्या तरी वाटत नाही. मात्र त्यांच्याकडे आणखीन पुन्हा दोन पर्याय शिल्लक राहतात, कारण जर यदा कदाचित दोन्हीच पक्षांची ती ज्यावेळी सुरुवातीला सत्ता होती, अजित पवार गट जर त्यांच्यामध्ये सामील झाले नसते तर मात्र सरकार गडगडलं असतं. मात्र अजित पवारांनी त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणामध्ये आमदार नेल्यामुळे हे एक शिंदे गटाचे आमदार जरी अपात्र झाले तरी सरकारला धोका वाटू शक राहील असं वाटत नाही, कारण संख्याबळ मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे कदाचित पुन्हा एकदा जर एकनाथ शिंदे जर अपात्र ठरले तर पुन्हा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार गटाचे स्वतः अजित पवार जे उपमुख्यमंत्री म्हणून काम सध्या पाहत आहेत त्यांना मुख्यमंत्री करण्यात येईल अशाही पद्धतीच्या चर्चा सध्या होत आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला नेमका रिझल्ट काय द्यायचा या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं शिंदे उद्धव ठाकरे गटाची संजय राऊत असतील किंवा अनेक त्यांचे प्रवक्ते असतील ते ज्या पद्धतीने सांगतात की जाणीवपूर्वक विलंब करण्यात येतोय, तर याही संदर्भामध्ये काही तज्ज्ञ जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्यामध्ये विधानसभा अध्यक्ष जे आहेत नार्वेकर हे रिझल्टच देणार नाहीत, ते वेळ मारून नेतील. आणि एक काहींनी तर अशा पद्धतीने सांगितलं की रिझल्ट देण्याच्या अगोदरच ते राजीनामा देतील, अशाही पद्धतीची चर्चा काही राजकीय विश्लेषक करतात. मात्र तेही तितकंसं खरं नाही, कारण एक संविधानिक पद आहे आणि ते रिझल्ट देण्याच्या ऐवजी राजीनामा देऊन आपलं इतकं मोठं पदाचा त्याग करतील असे नार्वेकर त्याग करतील असंही वाटत नाही. मात्र वेळ मारून नेण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आता कितीही जरी झालं तरी मात्र शेवटची डेडलाईन जी आहे दहा जानेवारी ती आहे आणि या दिवशी मात्र रिझल्ट द्यावाच लागणार आहे. रिझल्ट काय येईल या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मतप्रवाह सध्या सुरू आहेत. मात्र एकूणच घटनेचा जर विचार केला तर प्रत्येक माणसाला वाटतं की जी काही बंड झालेलं आहे ते बंड चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुखांचा आदेश मोडण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेले जे आमदार आहेत ते अपात्र झाले पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका काही लोकांकडून व्यक्त होत आहे. मात्र भारतीय जनता पार्टी सत्तेचा गैरवापर मोठ्या प्रमाणामध्ये करते, त्याच्यामुळं विधानसभा अध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीला अपेक्षित असणाराच रिझल्ट देतील असंही काही लोकांचं मत आहे. घोडा मैदान जवळ आहे, दहा जानेवारी ही तारीख आहे, अति अतिशय थोडे दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामुळे नक्की आमदार अपात्र प्रकरणाचं काय होणार हे येणारी दहा तारीखच ठरवणार, हे मात्र तितकंच खरं आहे.